सागराच्या लाटेवर अधिराज्य करणारा किल्ला जंजिरा आणि त्यावर बसलेला शत्रू सिद्दी. पण त्या सिद्दीच्या घमेंडीत खळबळ उडवणारा योद्धा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. जंजिरा किल्ला कोकण किनाऱ्याच्या समुद्रात वसलेला एक अभेद्य जलदुर्ग. मुघलांचा आणि आदिलशाहीचा विश्वासू सिद्दी, जो एक अफगाणी सरदार होता, तो मराठ्यांसाठी नेहमीच धोका ठरत होता. त्याची उपस्थिती रायगडाच्या आसपासची होती, म्हणजेच स्वराज्याच्या हृदयावर थेट धोका. संभाजी महाराजांनी सिद्दीच्या या गुर्मीला संपविण्यासाठी मोहिमा आखल्या. त्यांनी कासारगंज, दांडा राजपुरी या सिद्दीच्या ठाण्यांवर हल्ला चढवला. ही लढाई करणे खूप महत्त्वाचे होते, कारण सिद्दीच्या उपस्थितीमुळे समुद्रकिनारच्या गावांमध्ये अस्थिरता निर्माण झाली होती. संभाजीराजांनी सागरी सामर्थ्य वाढविण्यासाठी आरमार उभं करायला सुरुवात केली. मराठ्यांनी जंजिऱ्याला वेढा घातला, परंतु किल्ला समुद्रात असल्याने सरळ हल्ला करणे अशक्य होते. पोर्तुगीज आणि मुघलांच्या मदतीने सिद्दीने मोठा प्रतिकार केला, पण संभाजी महाराजांनी त्याच्या सखोल बाजू उद्ध्वस्त करत सिद्दीच्या मनात धास्ती निर्माण केली. जंजिऱ्यावर संपूर्ण वर्चस्व जरी मिळवता आलं नाही, तरी सिद्दीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात कमी झाला. समुद्रकिनारा सुरक्षित झाला आणि मराठ्यांच्या आरमाराला चालना मिळाली. संभाजी महाराजांची ही लढाई आजही मराठ्यांच्या समुद्र सत्तेची पहाट ठरते. जय संभाजी महाराज, जय स्वराज्य.